जुन्या पेन्शन योजनेबाबत अ, तुमचे हे असणार आहे आश्वासन. काय वाटतं, जुनी पेन्शन योजना अ, का रखली रखडली जाते?
आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये जवळपास वीस लाख कर्मचारी या जुन्या पेन्शनच्या या चुकीच्या कायद्यामुळे अडलेले आहेत आणि ते सातत्यानं आपल्या अधिकाराची लढाई ही सगळे कर्मचारी लढतात आहे. महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहिलं असेल ते कर्मचाऱ्यांची संख्यासुद्धा मर्यादित आहे. लाखो पदं या राज्यामध्ये खाली या सरकारने मुद्दामून ठेवलेले आहेत. दोन हजार चौदा ते एकोणीस फडणवीसच्या सरकारमध्ये जागा भरल्या गेल्या नाहीत. आता पण हे सरकार आलेलं आहे, या सरकारने अजूनही जागा भरल्या नाहीत आणि ह्या कमी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून या राज्याचा गाळा चाललेला आहे. आणि जुनी पेन्शन समजा या लोकांची लागू झाली नाही तर यांच्या रिटायरमेंटच्या नंतरची यांची परिस्थिती फा फारच भयानक होणार आहे. आणि तो अधिकार आहे त्यांचा, त्यांना त्यांना ती जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे, तो त्यांचा अधिकार आहे. आणि सरकारला काही आपल्या घरून खूप पैसे द्यायची गरज नाही, ती ते सगळे प्रॉव्हिडंट फंड आणि या सगळ्या गोष्टीतून त्याच्यातून आपले ते पैसे कव्हर होतात. पण मुद्दामून यांचेच पैसे हिसकवायचे आणि धंदागडे लोकांना द्यायचे. जसं शेतकऱ्यांच्या शेतीचा माल कमी भावात घ्यायचा आणि धंदागड्यांच्या गोडामात भरायचा, तसंच या कर्मचाऱ्यांच्याही पगारातले पैसे धंदागड्यांना देण्याचं पाप केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार करते आहे. आता नरेंद्र मोदींनी जी काही परवा सरकार एक योजना जुनी पेन्शनची जाहीर केली, त्याच्यामध्ये चोवीस वर्ष या लोकांना सेवा करायची आणि त्याच्यातून यांचे पैसे जे कापले जातील ते पैसे यांना वापस करायचा असा निर्णय केलेला आहे. त्याला बनिया करेन, त्याच्यातले काही पैसे ते सरकार ठेवेल. ही बनियावृत्ती जी आहे ती बनियावृत्ती या कर्मचाऱ्यांना मान्य नाही आणि म्हणून या भर पावसामध्ये या ठिकाणी मोठ्या संख्येनं हे कर्मचारी आलेले आहेत आणि त्यांचा जो अधिकार आहे तो देण्याचा संकल्प महाविकास आघाडी म्हणून आम्ही केलेला आहे आणि त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांचा कौल जो आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतो.
येत्या दोन दिवसात अ, राजीनामा देणार असं अरविंद केजरीवाल यांनी म्हटले आणि मी पुन्हा एकदा जनतेत बसेल, ज्यावेळेस जनता मला पुन्हा अ, खुर्चीवर बसेल त्याच वेळेस मी बसेल. काय वाटतं त्यांच्या या राजीनाम्यावर तुम्ही कसं वाटतं?
मला आता तिथली काय परिस्थिती आहे त्याच्याबद्दलची मला माहिती नाही, पण महाराष्ट्रातली परिस्थिती या ठिकाणी मला सांगता येईल की आता कांद्यावरची निर्यात बंदी आणि जो कांद्यावर जो चाळीस टक्के निर्यात टॅक्स लावला गेला होता तो सरकारने उचलला, अशा पद्धतीचं एक गवगवा केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार करते आहे. या सरकारला माझा सवाल असा आहे की ज्यावेळेस माझ्या कांदा उत्पादकाचा कांदा निघाला होता त्यावेळेस तुम्ही हे सगळं निर्यात बंदी आणि त्याच्यावर चाळीस टक्के सेस लावलेला होता, तर जो नुकसान आमच्या शेतकऱ्यांचं त्या काळात झालेलं होतं ते काय भरून हे सरकार देणार आहे? हा माझा एक पहिला प्रश्न या सरकारला आहे. आणि दुसरं, हा जो तुम्ही निवडणुकीचा जुमला करायची तर भूमिका नाही आहे का? जेव्हा शेतकऱ्यांचा शेतीचा माल निघतो त्यावेळेसच तुम्ही या पद्धतीची बंदी आणून शेतकऱ्यांचा शेतीचा माल कमी भावात विकून त्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं पाप हे भाजपचं सरकार का करते आहे? शेतकरी विरोधी तर हे सरकार आहेच भाजपचं, पण हे सातत्यानं हे चाललेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहितीसाठी सांगतो की गेल्या सहा महिन्यामध्ये जेव्हा पावणे दोन हजार शेतकरी आत शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, हा सरकारी आकडा आहे आणि असरकारी आकडा तो जास्त आहे. त्यामुळे जी काही परिस्थिती आज या शेतकऱ्यांची अवस्था या महाराष्ट्रामध्ये करून ठेवलेली आहे ही भयावह आहे. महाराष्ट्रामध्ये त्र्याहत्तर टक्के भागामध्ये आज दुष्काळाची परिस्थिती आहे. आपण सरकार मग केंद्राचं असो किंवा राज्याचं असो त्याच्याकडे लक्ष पण करायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. आम्ही शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की तुम्ही कोणीही आत्महत्या करू नका, तुम्हाला न्याय देण्याची भूमिका काँग्रेस पक्षाचा प्रमुख म्हणून आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही करू.
राज्यात संविधानाची माहिती देण्यासाठी संविधान मंदिर चारशे चौतीस I T आयमध्ये उभारण्याचा प्रोजेक्ट आज सुरू होतोय. उपराष्ट्रपतींच्या हस्ते त्याचे शुभारंभ होतोय. कसं पाहता संविधानाची माहिती देण्यासाठी मंदिर उभारले जाते?
मला लोकसभेच्या निवडणुकीची धास्ती केंद्रातल्या सरकारने घेतलेली आहे आणि त्यामुळे संविधानाच्या पदावर बसलेले राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल यांना या लोकांनी कामाला लावलेलं आहे. ठीक आहे, चांगलं काम आहे, ते काही त्याला काही विरोध करायचं कारण नाही. पण माझा सवाल असा आहे की दोन हजार एकवीस बावीसचं जे शिक्षण धोरण केंद्र सरकारने, नरेंद्र मोदीच्या सरकारने आणलं, त्याच्यामध्ये आता सर्वसामान्य लोकांना, पुरा सर्वसामान्यांच्या मुलामुलींना आता शिक्षणच बाकी राहिलं नाही. ज्याच्याजवळ पैसे असतील त्याच्याच मुलं मुली शिकतील अशा पद्धतीचं शैक्षणिक धोरण या लोकांनी आणलं. जिल्हा परिषदच्या शाळा बंद करायचा निर्णय सरकार करते आहे. तर ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या गरिबांचे मुलं मुली हे कुठं शिकतील हा पण एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. म्हणजे एकीकडून शिक्षण शिक्षणामधलं जे काही व्यवस्था होती, शिक्षणातलं जे आरक्षण होतं ते संपवलं आणि शंभर टक्के एफ डी I म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टमेंट या लोकांनी सगळ्या संस्थांमध्ये केलेलं आहे. फक्त आता सरकार बाकी राहिलेलं आहे. बाकी तर सगळ्या ज्या सार्वजनिक उपक्रम आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या खाजगीकरण करून टाकलेल्या आहेत. त्याच्यातलं आरक्षण या लोकांनी संपवून टाकलेलं आहे. आणि आमची जी मागणी आहे की पन्नास टक्केची जी मर्यादा जी लावून ठेवलेली आहे ती उचला आणि हे उचललं तर मग हे सगळे प्रश्न आरक्षणाचे सुटू शकतात. ही भूमिका सातत्यानं आमचे नेते राहुल गांधीजी मांडतात आहे. संविधानाच्या बाबतची जनजागृती करणं गरजेचं आहे, पण तर ठीक आहे, पण ती नौटंकी नसावी, ती इव्हेंटबाजी नसावी, एवढीच भूमिका आमची या ठिकाणी.
नितीन गडकरींनी पत्रकारांच्या कार्यक्रमात सांगितलंय की विरोधकांनी मला पंतप्रधान पदाची ऑफर दिली होती, मात्र माझा पंतप्रधान होण्याचा उद्देश नाही, त्यामुळे मी ती नाकारली.
आता त्यांना कोणी सांगितलं, कोणी म्हटलं तो भाग वेगळा आहे, त्याचं नाव सांगितलं पाहिजे त्यांनी. पण आता ते काय सध्या त्यांच्या पक्षामध्ये जे काही रस्सीखेच चाललेली आहे, नरेंद्र मोदी वर्सेस गडकरी, त्याचा परिणाम आहे तो. त्यांना जेव्हा गडकरी असं म्हणतात तर त्यांना प्रधानमंत्री बनायची इच्छा आहे. ते प्रधानमंत्री बनत असतील तर आमच्या त्यांना शुभेच्छा.
अ, राहुल गांधी राहुल राहुल गांधी राहुल गांधींवर उपराष्ट्रपती धनखड यांनी टीका केलेली आहे.
दोन हजार एकोणीस
हे आरक्षण संपवायची भाषा बाहेर देशात करतात.
हो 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 आवाज दोन मिनिटं दोन मिनिटं.
पंडित नेहरूंना देखील भारतरत्न बाबासाहेबांना द्यायचा नव्हता, एकोणीसशे नव्वद मध्ये तो द्यावा लागला.
धनखड हे देशाचे उपराष्ट्रपती आहे, त्यांना एक संविधानिक पदावर आहे, त्यांनी त्याचा राजीनामा द्यावा आणि राजकारणात उतरावं एवढा सल्ला आम्ही त्यांना देतोय. ज्या राहुल गांधीजींनी नरेंद्र मोदीचा संविधानिक जो सरकारचा जो संविधानिक जो विरोध होता आणि संविधान संपवण्याची जी भूमिका होती त्याचा पर्दाफाश या देशामध्ये कोणी केला असेल तर तो राहुल गांधींनी केला आहे. राहुल गांधींनी सातत्यानं सांगितलं की पन्नास टक्क्याची ही मर्यादा तुम्ही उचला सरकार उचलत का नाही, त्याचं उत्तर का देत नाही? धनगडांनी त्याचं उत्तर द्यावं ना, उपराष्ट्रपती म्हणून आणि राष्ट्रपती म्हणून निर्णय घ्यावा ना त्यांनी, नाही तर निवडणुकीत उभं राहावं, कशाला तिथं बसून त्या खुर्चीवर राजकारण, त्या पदावर त्यांना हे या भाषा शोभत नाही, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून आता राष्ट्रपती पदाला आणि उपराष्ट्रपती पदाला सुद्धा राजकारणामध्ये आणायचं काम अगर भाजप करत असेल तर हे भारताचं, हिंदुस्थानाचं दुर्भाग्य असं आपल्याला म्हणावं लागेल.
दोन हजार एकोणावीस मध्ये जे संख्याबळ होतं ते पाहता राष्ट्रवादीला त्याच वेळेस मुख्यमंत्रीपद मिळायला हवं होतं असं मत सुनील तटकरे यांनी आता व्यक्त केले एबीपी माझा. आणि त्यानंतर त्यांनी असंही सांगितलं की अजित पवारांच्या माघारीबाबत विरोधक नेरेटिव्ह पसरवताय तो खोटा आहे.
आम्ही कोणीच म्हणालो नाही, पण आता इकडे पूर्ण नाही झाली तर तिकडे पूर्ण करून घ्या म्हणा, तटकऱ्यांना सांगा, आता जिथं आहे ज्या घरात तिथं पूर्ण करून टाका. त्या दिवशी म्हणालेत म्हणाले ते परवा मीडियात ऐकत होतो मी की मुख्यमंत्री मला जाहीर करा असं ते म्हणत होते म्हणे, तर मग करून टाका म्हणा तिकडे. जे ज्या पक्षाने तुम्हाला या सगळ्या संध्या उपलब्ध करून दिल्या त्याच पक्षाच्या बद्दल जर ते बोलतात तर तो त्यांचा भाग आहे.
अरविंद केजरीवाल
नितीन राऊत म्हणाले की काँग्रेसच मोठा भाऊ राहणार आणि सर्वात जास्त जागा देखील काँग्रेसकडून मागणी होती.
स्वाभाविक आहे की महाराष्ट्रामध्ये चौदा खासदार आज काँग्रेसचे आहेत आणि त्याच्यामुळे नितीन राऊत साहेबांनी त्या पद्धतीची भूमिका मांडली असेल, पण महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही सगळे पक्षाचे प्रमुख लोक या निवडणुकीमध्ये पुढे जातो आहे. आखरी जनमत या सगळ्यात मत महत्त्वाचं लोकशाहीमध्ये असते आणि त्या भूमिकेमध्ये जनतेने काय निर्णय घ्यायचा तो जनतेचा अधिकार आहे. त्यामुळे आज आम्ही मोठा भाऊ लहान भाऊ म्हणून आम्ही निवडणुकीत जाणार नाही, आम्ही सगळे बरोबरीनं जाणार आहोत, ही भूमिका आमची महाविकास आघाडी.
एक मिनिट थांबा ना. अरविंद केजरीवाल यांनी असं सांगितलं की मी मला बेईमान ठरवलं जाते सरकारकडून, त्यामुळे मी राजीनामा देतोय आणि महाराष्ट्राबरोबर दिल्लीच्या निवडणुका घ्या, जनता ठरवेल मी इमानदार आहे की नाही. काय वाटतंय तुम्हाला?
तर केंद्राने चॅलेंज स्वीकारावं. नरेंद्र मोदींनी त्यांना जेव्हा ईडी आणि सीबीआयचा वापर करून त्यांना जेलमध्ये टाकलं, आता त्यांनी चॅलेंज दिलेला आहे, तर नरेंद्र मोदींनी तो चॅलेंज स्वीकारावा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आज भाषणामध्ये संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, देसाई असतील किंवा संजय राऊत असतील, यांनी आज भाषणामधून मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांचं नाव प्रमोट केलंय दोन्ही दोघांनी आता काही वेळापूर्वी. कसं पाहता या वक्तव्यांकडे?
एक बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की महाविकास आघाडी म्हणून आम्ही पुढे जाणार आणि त्याच्यातून आमदारच्या आमदारातूनच आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री निवडणार आहोत, ही भूमिका आम्ही मांडलेली आहे. त्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना वाटतं की आमचा मुख्यमंत्री व्हावा, हे स्वाभाविक आहे वाटणं. त्यामुळे संजय राऊत असतील की कोण देसाई असतील, कोणी जे ज्यांनी भाषण केलं असेल त्यांनी मांडलं असेल तर त्याला काही त्यांना काही, पण उद्धव ठाकरे किंवा शरद पवार साहेब किंवा नाना पटोले असं म्हणत नाही की मी मुख्यमंत्री आहो. आखरी आमची तिघांची भूमिका एकच आहे. आमचं महाराष्ट्रातलं हे भ्रष्टाचारी सरकार आणि गुजरात धार्जनी सरकार जे आज आहे ते या सरकारला परास्त करणं हे आमचा तिघांचा उद्देश आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही कामाला लागलो.
गेल्या अनेक दिवसानंतर आज सत्यजित तांबे आणि तुम्ही एका मंचावर आलात पदवीधर निवडणुकीनंतर, मात्र तुमच्यात काही संभाषण झालं नाही. तुम्ही त्यांच्यावर पक्ष निलंबनाची कारवाई केलेली आहे, कधीतरी ही कारवाई
संवाद संभाषण झालं नाही.
नाही, आम्ही तर बोललो, तुम्ही काय दिसलं नाही तुम्हाला, मी सगळ्यांशी हात मिळालो, मी त्यांना पण बोललो.
मागे होईल?
आता जेव्हा मी माझं भाषण झाल्यानंतर,
मात्र जी कारवाई त्यांच्यावर केली गेलेली आहे त्या बाबतीत काँग्रेस पक्ष विचार करणार आहे?
अरे मला मुद्दाच नाही, आता चर्चेचा विषय कुठे आहे तो, आता
नाही, सुधीर तांबेंना पुन्हा एकदा स्वगृही घेणार की सत्यजित?
ते पक्षाच्या पातळीवर निर्णय घेतला जाईल.
साहेब, एकच मिनिट.